हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. अश्विन अमावस्या संध्याकाळी योग्य मुहूर्तावर जर तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुखसमृद्धी, ऐश्वर आणि आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. लक्ष्मीपूजन केल्यामुळं घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकटे दूर होतात. तर वर्ष दोन हजार पंचवीसमधील लक्ष्मीपूजन नक्की कधी आहे, विधिवत लक्ष्मीपूजन कसे करावे, लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, नैवेद्य काय दाखवावा, कोणते मंत्र म्हणावे, साधी सोपी पूजा मांडणी कशी करावी, अशी सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं नक्की लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेची विशेष तयारी करतो आणि पूजेची मांडणी देखील करतो. आपल्या पंचांगानुसार यावर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी चतुर्दशी समाप्ती तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यानंतर अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय या ग्रंथांमधील वचनांचा विचार करून एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन करायचं आहे. पूर्वत्रैव व्याप्तिरिति पक्षे परत्रामत्र याधिक व्यापिदर्शापेक्षया प्रतिपद द्विसत्वे लक्ष्मी पूजादिकम पिपर त्रैव्यत्युक्तम. अर्थात पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक असल्यास लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचं असतं. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या काळामध्ये शुभ मुहूर्तावर आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजनाची मांडणी करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, कुबेराचा फोटो असेल तर फोटो किंवा मूर्ती, नाणी, नोटा, आपली सोन्या चांदीचे दागिने, कोरी वही, कुंकू, हळद, अक्षता.
चौरंग किंवा पाट, लाल रंगाचा कपडा, पाणी, तांदूळ अर्थात अक्षता सांगितलेल्या आहे, पंचामृत, फुलं, विड्याची किंवा आंब्याची पानं, शिराई, लाया, बत्ताशे, दिवाळीला आपण जे फराळ बनवलेलं असतं ते फराळ, नैवेद्य, त्याचबरोबर रांगोळी, पणत्या, समई आणि पाच प्रकारचे धान्य अर्थात जे आपण सुगड म्हणतो तर ते सुगड देखील आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. पहिल्यांदा जिथे तुम्ही पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. देवघराजवळ तुम्ही पूजा मांडू शकता किंवा ही पूजा मांडणी जरा मोठी असते, तिथे जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये ही पूजा मांडू शकता. पूजा शक्यतो पूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे येईल अशा स्थितीत आपण ती पूजा मांडायची आहे. जिथे पूजा मांडणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. एका पाटावरती ही पूजा बसत नाही, जास्त साहित्य असतं. तुम्ही एका शेजारी एक दोन पाट ठेवू शकता किंवा दोन चौरंग देखील ठेवू शकता. त्या पाटावरती चौरंगावरती लाल रंगाचं कोरं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पाटावरती थोड्या अक्षता ठेवायच्या आणि माता लक्ष्मीचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे किंवा मूर्ती तुम्ही घेतलेली असेल तर ती मूर्ती ठेवायची आहे. उजव्या बाजूला आपल्याला कलश मांडणी करायची आहे. सर्वप्रथम पूजा मांडणीला करताना दीप प्रज्वलन करून घ्यायचं, म्हणजे आपल्या पूजेमध्ये जिवंतपणा येतो. उजव्या बाजूला कलश मांडून घ्यायचा. कळसामध्ये पाच विड्याची किंवा आंब्याची पानं ठेवायचं, पाणी भरून घ्यायचं, एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद कुंकू, फुलं त्या कलशामध्ये टाकायच्या, वरती नारळ ठेवायचं. नारळाची शेंडी वरच्या बाजूला असायला पाहिजे. त्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची. माता लक्ष्मी, कुबेर यांचा एकत्रित फोटो असेल तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. काहीच नसेल तर त्यांच्या स्वरूपात एका सुपारीची तुम्ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर जी सुगड असतात त्यांच्यामध्ये पाच प्रकारचे धान्य भरायची, ती देखील आपल्याला पाटावरती ठेवायची आहे. चूल घेतलेली असेल तुम्ही पूजेसाठी तर ती चूल आपण ठेवायची आहे. शिराई घेतलेली असती ती शिराई पूजेमध्ये ठेवायची आहे. वही आणि पेन देखील आपल्याला पूजेमध्ये पाटावरती ठेवायचे आहे. वहीवरती कुंकवाने स्वस्तिक पहिल्या पानावरती काढून घ्यायचं आहे. पाटाच्या बाजूंनी रांगोळी काढून घ्यायची, दोन्ही बाजूनी दोन समया लावून द्यायच्या आणि फुलांचा वापर करून तुम्ही पूजा छान सजवून घ्यायची आहे. लाया, बत्ताशे, दिवाळीचं फराळ, त्याचबरोबर पुरणाचा स्वयंपाक किंवा वरण भात भाजी पोळी तुम्ही बनवलेली असेल तर ते नैवेद्य स्वरूपात दाखवायचे आहे. झाडूला आपण माता लक्ष्मी मानतो म्हणून नवीन झाडूची पूजा न विसरता लक्ष्मीपूजनामध्ये करायची आहे. देवीच्या फोटोच्या बाजूलाच आपण ही शिराई ठेवायची आहे. आकाराने मोठी असेल तर तुम्ही खाली आसन टाकून त्याच्यावरती ती शिराई ठेवली तरी चालेल. नाणी, नोटा, आपली जी काही घरातली दागदागिने असतील ती सर्व आपण पूजेमध्ये ठेवायची आहे.
एक एक करून घरातील प्रत्येक सदस्याने माता लक्ष्मी आणि आपण जी पूजा मांडणी केलेली आहे त्या सर्वांची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला शक्यतो शेवंतीचं फूल मिळालं तर ते आपण अर्पण करायचं आहे, नसेल तर तुम्ही झेंडूची किंवा इतर फुलं देखील अर्पण करू शकता. प्रत्येक सदस्याने आणि घरातील ज्या जोड्या असतील त्यांनी एक एक करून सर्वांनी पूजा करून घ्यायची आहे. लाया बत्ताशांचा नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वांची पूजा करून झाली की माता लक्ष्मीची आरती करायची. पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, श्री लक्ष्मी देवे नमा किंवा मग या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. देवीसमोर मंत्र म्हणून झालं की त्यानंतर घरात जर तुमच्या श्रीयंत्र असेल तर ते देखील आपण पूजेमध्ये ठेवायचं आहे. मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगायची आहे आणि देवीकडून सौभाग्य, धनधान्य, लेकराबाळांसाठी चांगला आशीर्वाद मागून घ्यायचा आहे. घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खडीसाखर किंवा फुटाणे आपण वाटायचे आहे. फटाके देखील पूजेमध्ये ठेवायचे असतात. फराळातील जे काही मिठाई असते ती आपण घरातील सर्वांना प्रसाद म्हणून वाटायचे आहे. त्यानंतर वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यायचा. घरात ज्या स्त्रिया असतात त्यांची देखील लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा करायची आहे. त्यांना देखील हळद कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे. आपले जे वाहनं असतात, गाड्या वगैरे, त्यांना नारळ फोडायचे, त्यांची देखील आपण पूजा करायची आहे. आपल्या घरी जर गाय असेल तर गायीची पूजा करायची आहे आणि सर्व पूजा करून झाल्या की त्यानंतर फटाके फोडून लक्ष्मीपूजनाचा सण आनंदात साजरा करायचा आहे. लक्ष्मीपूजन करून झालं की सर्वांनी नैवेद्य म्हणून आपण जे घरात पुरणाचा स्वयंपाक बनवलेला असतो किंवा वरण भात, भाजी पोळी, शिरा असं काहीतरी बनवलेलं असतं, तो सर्वांनी एकत्रितपणे ग्रहण करायचा आहे. पूजेमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण जी मातीची पंती घेतलेली असतील तो दिवा देखील लावायचा असतो. घरात देखील आजूबाजूला सगळीकडे पणत्या लावून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण घर सजवायचं असतं. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करून आपण लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्ष्मीपूजनाची साधी सोपी मांडणी कशी करायची, मंत्र कोणते म्हणायचे, नैवेद्य काय दाखवायचा अशी सगळी माहिती जाणून घेतलेली आहे. थोडीफार बदल, भाग बदलला की तसा पूजेमध्ये असू शकतो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही पूजा मांडा. एक साधी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.